हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजाही केली जाते. हे नऊ दिवस अतिशय महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व दिलं जातं. तर उद्या आहे सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे पाचवी माळ. त्याचप्रमाणे अश्विन शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी ललिता पंचमी सुद्धा साजरी केली जाते. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये ललिता पंचमीला खूप महत्त्व दिलं जातं आणि ही तिथी दुर्गा देवीच्या रूपस्कंद मातेला समर्पित असते. नवरात्रीमध्ये येणारी पंचमी तिथी ही अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि या दिवशी अनेक स्त्रिया ललिता पंचमीचं व्रत सुद्धा करत असतात आणि हे व्रत नवरात्रीच्या पाचव्या दिवशी ठेवलं जातं. ललिता देवी ही दहा महाविद्यांपैकी एक मानली जाते आणि ज्यांना राजराजेश्वरी आणि त्रिपुरा सुंदरी असं सुद्धा म्हटलं जातं. आणि म्हणूनच या नवरात्रीच्या पाचव्या दिवशी काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या सोमवारी ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला तुळशीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे करोडोंच्या कर्जातून तुमची मुक्तता होईल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य आणि गरिबी ही नष्ट होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, उद्याच्या दिवशी आपल्याला सर्वांना व्रत करायचं आहे. जे नवरात्रीचे नऊ दिवस व्रत करतात त्यांचं तर व्रत असणारच आहे, पण जे नवरात्रीचा नऊ दिवस व्रत करत नाहीत त्यांनी सुद्धा उद्याच्या दिवशी व्रत करायचं आहे. हे व्रत केल्यामुळे आपल्या मुलाबाळांचे कल्याण होईल, त्याचबरोबर अखंड सौभाग्य आपल्याला प्राप्त होईल आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी हे व्रत जे आहे तर ते अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. उद्या नवरात्रीची पाचवी माळ असणार आहे. पाचवा दिवस हा स्कंदमाता देवीला समर्पित असतो. दुर्गा देवीच्या स्कंदमाता स्वरूप प्रेम आणि वात्सल्याचं प्रतीक मानलं जातात. स्कंदमाता चतुर्भुज आहेत. त्याचप्रमाणे देवीच्या हातामध्ये कमळाचं फूल आहे आणि देवीचे वाहन हे सिंह आहे. तर स्कंदमाता ही सौरमंडळाची अधिष्ठाती आहे आणि उद्याचा रंग असणार आहे पांढरा, म्हणून आपल्याला उद्या पांढऱ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहे. त्याचप्रमाणे उद्याचा नैवेद्य असणार आहे तो म्हणजे केळी. त्याचबरोबर उद्याची जी माळ असणार आहे तर ती आहे बेलाची पान आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला बेलाच्या पानांची माळ जी आहे तर ती देवीला अर्पण करायची आहे. नवरात्रीमध्ये येणारी पंचमी तिथी ही फक्त वर्षातनं एकदाच येते आणि या दिवशी काही उपाय जर आपण केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं.
आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही करू शकता. हा उपाय आपण जर केला तर आपल्यावरती कोणत्याही प्रकारचं कर्ज असेल तर त्यातनं आपल्याला मुक्तता होईल. आपलं कर्ज गाडीचं असेल, घराचं असेल किंवा कुठलंही कर्ज तुमच्यावरती असेल तर त्या कर्जातनं मुक्त होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी असा मानला जातो. बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्यावरती भरपूर असं कर्ज असतं आणि त्या कर्जातनं लवकरात लवकर मुक्त व्हावं असं आपल्याला वाटत असतं. कर्जातनं मुक्त होण्यासाठी आणि भरपूर आपण प्रयत्न सुद्धा करत असतो, पण कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही आपल्यावरचं कर्ज जे आहे तर ते कमी होत नाही, कर्ज हे वाढत जातं आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी तुम्ही कर्जमुक्तीसाठी हा उपाय नक्की करा. त्याचबरोबर जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल आणि प्रयत्न कष्ट करून सुद्धा तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नसेल तर उद्या तुम्ही हा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. त्याचप्रमाणे तुमच्याकडे पैसा टिकत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल किंवा लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न नसेल, तुमच्याकडे स्थिर राहत नसेल तर हा उपाय केल्यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. आपली जी काही पूजा असेल देवीची तर ती पूजा करून घ्यायची आहे. आपल्या देवघरातील जी काही पूजा अर्चा असेल तर ती सुद्धा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अशा प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वातावरणामध्ये जेव्हा आपण काही उपाय करतो तेव्हा देवी देवतांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होत असतात आणि आपल्या सर्व इच्छित मनोकामना या सुद्धा पूर्ण होतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं हळदी कुंकू घ्यायचं आहे, त्याचबरोबर तुम्हाला एक रुपयाचं नाणं सुद्धा लागणार आहे आणि थोडासा उसाचा रस जो आहे तर तो तुम्हाला लागणार आहे. त्याचबरोबर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे, एक तांब्याभर जल तुम्हाला घ्यायचं आहे आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुळशीजवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर थोडंसं जल हे तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशीला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे आणि त्यानंतर तुळशीला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. त्यानंतर त्या तुळशीजवळ तुम्हाला बसायचं आहे आणि जो उसाचा रस तुम्ही घेतलेला आहे तर तो रस तुम्हाला तुळशीच्या मुळांना अर्पण करायचा आहे. अगदी ग्लास भरून रस तुम्हाला अर्पण करण्याची गरज नाही, तुम्ही अगदी चमचाभर सुद्धा रस अर्पण केला तरी सुद्धा चालेल. तर तो उसाचा रस तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला मनोभावे माता तुलसीला कर्जमुक्तीसाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या काही अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर हे एक रुपयाचं नाणं जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या हातात घ्यायचं आहे आणि त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा प्रभावी मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे. एकशे आठ वेळेला म्हटला तर अतिशय उत्तम, पण जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एकवीस वेळेला किंवा अकरा वेळेला सुद्धा म्हणू शकता.
त्यानंतर हे एक रुपयाचं नाणं जे आहे तर ते तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये गाडायचं आहे. गाडत असताना तुमच्या मनातील इच्छा जी आहे तर ती नक्की तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय उद्याच्या दिवशी पंचमी तिथीला करायचा आहे. वर्षातनं फक्त एकदाच हा करता येणारा उपाय आहे आणि त्यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी ही संधी अजिबात सोडू नका. लवकरात लवकर कर्जातनं मुक्त होण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग मिळेल आणि कितीही मोठ्या कर्जातनं तुमची मुक्तता होऊन तुम्हाला दरिद्री आणि गरिबी ही सुद्धा तुमची नष्ट होईल. नवरात्रीमध्ये येणाऱ्या पंचमी तिथीला हा उपाय केल्यामुळे सर्व संकट दुःख दूर होतात असं सुद्धा म्हटलं जातं, कारण तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरामध्ये कधीही नकारात्मकता, वाईट शक्ती या प्रवेश करत नाहीत. त्याचप्रमाणे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते आणि घरातील जे व्यक्ती असतात तर त्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न येत नाही. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुम्हाला श्री गणेश भगवान, शिव आणि माता पार्वती यांची सुद्धा पूजा करायची आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्हाला एक तांब्याभर जल अर्पण करायचं आहे. पांढरी फुलं, बेलाचं पान हे सुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून अर्पण करायचं आहे. असं केल्यामुळे सुख समृद्धी जी आहे तर ती आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्या घरातील मुलांची अगदी भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. असे हे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.